अहमदनगर न्यूज, आवाज सत्याचा.
राज्यात विधानसभेची निवडणूक पुढील दोन ते तीन महिन्यात जाहीर होण्याची शक्यता आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं राज्याच्या राजकारणात राजकीय घडामोडी वाढल्या आहेत. महायुती आणि महाविकास आघाडीनं जागा वाटपाची तयारी देखील सुरू केली आहे. याचबरोबर सर्वच नेते मंडळी सध्या विविध मतदारसंघाचा दौरा करतायत, आढावा घेत आहेत. या दौऱ्याच्या माध्यमातून सभा, मेळावे, बैठका घेत आहेत. याचवेळी सत्ताधारी पक्षातील नेते आणि विरोधी पक्षातील नेते एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करत असल्याचं दिसत आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अहमदनगर जिल्ह्यातही राजकारण तापण्याची शक्यता आहे. राज्याच्या राजकारणात नगर जिल्ह्याचे राजकारण नेहमी चर्चेत असते. शिवाय भाजप नेते मंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि काँग्रेसचे नेते माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांच्यातील राजकीय संघर्ष आणि टीका टिप्पणी कायम चर्चेत असते. आता माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी आज श्रीरामपूरमधील एका कार्यक्रमात बोलताना केलेल्या विधानाची चर्चा रंगली आहे. बाप कितीही मोठा असो पण वारसदार चांगले असावेत असं विधान बाळासाहेब थोरात यांनी केलंय. मात्र बाळासाहेब थोरात यांनी नाव न घेता हा टोला कोणाला लगावला याबाबत आता राजकीय वर्तुळात उलटसुलट चर्चा रंगल्यात. दरम्यान बाळासाहेब थोरात पुढे म्हणाले, लोक चांगले असले की कार्यक्रम चांगला होतो. काही असलं तरी करण ससाणे असतील किंवा तुम्ही, त्यांना मानणारे सर्वच मंडळी असतात. संघर्ष आहे, अडचणी आहेत, पण तरीही चांगलं काम करता येतं. श्रीरामपूरमध्ये काहीच सोपं नाही हे मला देखील माहिती आहे. त्यातच आम्ही लोक येऊन टीका करत असतो तरी तुम्ही टिकून राहता, असं बाळासाहेब थोरात यांनी म्हटलंय.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी अहमदनगर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.